अतिवृष्टी, ढगफुटी आणि पूर परिस्थिती यामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झालं. शासनाच्या नजरेत, शासनाच्या आकडेवारीनुसार 29 जिल्हे बाधित आहेत. ते 29 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का? आणि याला जी nuksanbharpai मिळणार आहे ती nuksanbharpai नेमकी कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे? त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले नाही करिता त्यांची नुकसान भरपाईच्या यादीमध्ये नावच नाही, तर त्यांचं काय होणार, त्यांनी नेमकं काय करावं, याच्यावर आपण थोडक्यात आणि सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता एकंदर ही प्रोसेस कशी असते, तर आपलं नुकसान होतं, नुकसानीची आपण माहिती आपले तलाठी कृषी सहाय्यक यांना देतो आणि मग त्यांना तहसीलदाराचे आदेश वगैरे येतात किंवा ते स्थानिक पातळीवर पंचनामा नाही करत, माहिती घेतात आणि वरती पाठवतात. मग नंतर विभागीय स्तरावरनं आदेश येतात, मग आदेश आल्यानंतर इकडे पंचनामा सुरू होतो. तो पंचनामा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे आणि त्या पंचनाम्याची सगळे जे प्रस्ताव ते वरती शासनाला पाठवणे सुरू आहेत आणि मग नंतर त्याच्यावर विभागीय आयुक्ताकडनं ते जाईल राज्य सरकारला आणि राज्य सरकारकडनं ती आर्थिक nuksanbharpai जाहीर होईल. ठीक आहे, आता एक मुद्दा लक्षामध्ये घ्या की आर्थिक nuksanbharpai तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे, तर थोडक्यात सांगतो. जर कोरडवाहू तुमचं पीक असेल तर 8,000 रुपये पर हेक्टरानं तुम्हाला 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार आहे. जर तुमचं बागायती असेल तर 17,000 रुपये पर हेक्टरच्या मर्यादेमध्ये 2 हेक्टर पर्यंतच मिळणार आहे. आणि जर तुमचं फळबाग असेल तर तुम्हाला 22,500 रुपये हेक्टर प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही nuksanbharpai मिळणार आहे. आता याच्यात शासन किंवा त्यांचे अधिकारी काय चालूपणा करतात, तर ते जे पूर्ण जरी नुकसान झालेलं असलं तरी बाधित क्षेत्र म्हणजे एकूण क्षेत्र पैकी बाधित क्षेत्र असं पर्सेंटेज टाकतात. त्याच्यामुळं जर समजा कोरडवाहू शेतकरी असेल आणि 8,000 रुपये हेक्टरी सरकार मदत देते, 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये देते, 2 हेक्टरचं नुकसान जर झालेलं असेल तर 8 दुनी 16,000 रुपये त्या शेतकऱ्याला मिळणं अपेक्षित असतं, परंतु त्याला त्या ठिकाणी 5-6 हजार रुपयेच मिळतात. मग त्या ठिकाणी पंचनामा करणारे काय टाकतात की बा पूर्णतः नुकसान दाखवत नाहीत किंवा जेवढं झालं तेवढं तरी दाखवत नाहीत, कमी कमी टाकतात पर्सेंटेज, त्याच्यामुळे ते 3-4-5 हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होतात. अशा पद्धतीची आता ही nuksanbharpai आहे. मागच्या वर्षी जे हे होतं nuksanbharpai 3 हेक्टरची मर्यादा होती, पैसे वाढून होते, ते सरकारनं आता कमी केलेले आहेत आणि त्याला कारण सरकारची अधोगतीला आलेली तिजोरी. आता महत्वाचा प्रश्न आहे की हे पैसे तुमच्या खात्यामध्ये कधी येणार, तर पुढच्या वर्षी येणार. सरकारी काम आणि 6 महिने थांब, स्टॅम्प पेपरवर लिहून द्यायला तयार मी. ही जी nuksanbharpaiची सगळी आकडेवारी जाणार, नंतर मागचं नुकसान पुढचं नुकसान ही सगळी आकडेवारी जाणार, सरकार त्याला गोळणार गोळणार गोळणार, चालणार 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 आणि मग नंतर वर्षा दीड वर्षानं तुमच्या खात्यामध्ये मग आपण म्हणू हो 2025 चे पैसे nuksanbharpai जमा व्हायला लागले, आमचा तर पंचनामा झाला होता, आमचे कसं काय जमा झाले नाही. आता हे लोक म्हणतात अरे 22चे जमा झाले, 24चे जमा झाले, 23चे जमा झाले. हे सगळं अशी परिस्थिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी यांच्या नादाला लागू नये, आपले उदरनिर्वाहाचे साधनं बघावे. हे शेती आणि त्याच्याबरोबर आपलं उत्पन्नाचं साधन असलं तरच आपला परिवार आपण सुखी राहू शकणार आहे. यांच्या धोरणावर या शेतीवर आपल्या आयुष्याचा धिंगाणा होणार आहे. यासाठी पीक पाहणी बंधनकारक आहे. आता तुम्हाला पैसे कधी मिळणार हा प्रश्नाचं उत्तर मिळालं. आता दुसरं म्हणजे काय की ज्यांचा सर्वे झाला नाही, ज्यांचा पंचनामा झाला नाही, अशा व्यक्तींनी काय करावं, तर त्यांनी तलाठ्यांना पूर्वसूचना द्यायची आहे की आमचं असंच बाधित झालेलं आहे, बघायला या. तलाठी पाहणी करायला येतील, मग तलाठी तहसीलदाराला लेटर देतात, पत्र देतात की बाबा अशा पद्धतीचं आहे. आणि मग तहसीलदार वरती कलेक्टरांना कळवतात, कलेक्टर वरती विभागीय आयुक्तांना कळवतात, मग विभागीय आयुक्त वरतून आदेश देतात, मग त्या आदेशानुसार परत ही त्या ठिकाणी तो सर्वे होतो. हीच एकमेव पद्धत आहे. ज्यांचे पंचनामे झाले नाही त्यांचे पंचनामे करायचे. तलाठी येऊन गेले त्याला पंचनामे म्हणत नाहीत, तलाठ्यांनी येऊन पाहणी केली त्याला पंचनामे म्हणत नाहीत. तलाठ्यांनी येऊन स्थळ पाहणी करून तुमची जेव्हा आकडेवारी भरली जाते तेव्हा ते तुम्हाला सांगतात की तुमचा पंचनामा झाला आणि तो वरती सबमिट केला जातो, तो असतो पंचनामा. तर तुम्हाला ज्यांचं यादीत नाव नाहीये, ज्यांचा जिल्हा बाधित नाहीये किंवा जे जे ज्यांचा पंचनामा झाला नाही त्यांनी ही प्रोसेस करायची आहे. आता तुमचा तिसरा महत्वाचा प्रश्न आहे की या 29 जिल्हे जे बाधित आहेत त्याच्यामध्ये आमचा जिल्हा आहे का? तर मी यादी जिल्ह्याची वाचतो, यापैकी तुमचा जिल्हा आहे का बघा. नांदेड, वाशिम, यवतमाळ, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर, बुलढाणा अशा पद्धतीचे हे सगळे जिल्हे आहेत. कृषी विभाग महाराष्ट्र शासन, कृषी मंत्रालय महाराष्ट्र शासन यांच्याकडनं ही माहिती आलेली आहे. तुमच्या माहितीवर काय म्हणणं आहे हे कमेंट्समध्ये लिहा. शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअपवर हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपण खरी सत्य आणि लोकांना, शेतकरी आपल्या बापांना हुशार करायचा प्रयत्न या माध्यमातून करतोय. सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे, ते आपल्याला कधीच वाचवणार नाही. धन्यवाद.